Sina Madha Upsa जलसिंचन योजनेच्या मुख्य कालव्याच्या सुमारे अठरा किलोमीटर लांबीच्या अस्तरीकरणाचं काम आयव्हीकॉन कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आलं होतं. ते काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं सुमारे ऐंशी कोटी रुपयांचा खर्च पाण्यात गेल्याचं चित्र निर्माण झालं आहे. पहिल्याच पावसात हे अस्तरीकरण अनेक ठिकाणी उखडल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला. यानंतर आज आमदार अभिजीत पाटील यांनी कालव्याची प्रत्यक्ष पाहणी करून सखोल चौकशीची मागणी केली आहे. पाहणी दरम्यान आमदार अभिजीत पाटील यांनी कामाच्या दर्जावर तीव्र नाराजी व्यक्त केली. हे काम अंदाजपत्रकानुसार दर्जेदार झालेले नाही. सिमेंटचं प्रमाण आणि ग्रेड तपासून याची सखोल चौकशी करण्यात यावी. संबंधित ठेकेदारावर तातडीनं कारवाई करून निकृष्ट काम पुन्हा दर्जेदार पद्धतीनं करून घ्यावं, अशी मागणी पाटील यांनी केली. सविस्तर अहवाल वरिष्ठांकडे सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी कार्यकारी अभियंता एस यू डुंबरे यांनी ठेकेदारावर कारवाईचे आश्वासन दिले. अस्तरीकरणातील त्रुटींमुळे कालव्यातून पाण्याची गळती होत आहे. यामुळे पाण्याचा मोठा अपव्यय होत असून लगतच्या शेतजमिनींना चिबड लागून शेती नापीक होण्याचा धोका निर्माण झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.